हे अतिशय सोपं आहे, डाव्या हाताचा मळ आहे, आता हे फार अवघड नाही राहिलेलं आहे. तर maharashtraतल्या जनतेनं सुद्धा सतसत विवेक बुद्धी जागरूक ठेवावी आणि आपण सोशल मीडियावर कसे व्यक्त होतो याची सभ्यता पाळावी. आपल्या आई बहिणीच्या बाबतीत जर अशी गोष्ट घडली असती तर आपण असं लिहिलं असतं का, असं त्यांनीही विचार करावा, सारासार विचार करून व्यक्त व्हावं. सगळ्यांनीच ही जी बाब आहे ती अतिशय गांभीर्यानं घ्यावी हवी. इथे मी फक्त माझ्या न्यायासाठी नाही बोलत आहे, इथे मी आज सगळ्या सिने क्षेत्रात, कला क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या महिलांच्या वतीनं बोलतीये, आज त्यांचं प्रतिनिधित्व करते असं मी म्हणेन की समाजामध्ये उजळ माथ्यानं जगण्यासाठी आम्हाला एक फ्रीडम असलं पाहिजे, एक मान सन्मान ठेवला गेला पाहिजे. यासाठी तुम्ही सुद्धा ती डिग्निटी पाळणं गरजेचं आहे आणि तो मान सन्मान देणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि तुम्ही ते कराल असं अशी मी आशा व्यक्त करते.
एक प्रश्न असा होता की आपण ज्या पद्धतीने म्हणालात की एकच प्रश्न आहे,
आता आता आता
ताई, सुरेश धस यांचं नुकतं स्टेटमेंट आलंय की माफी
महिला आयोगाकडे आपण तक्रार दाखल
अच्छा, ओके, वन बाय वन जाऊया.
मागणार नाही म्हणताय.
अ, ताई, महिला आयोगाकडे आपण तक-
सुरेश धस म्हणताय प्राजक्ता माळींची माफी मागणार नाही. सुरेश धस म्हणताय प्राजक्ता माळींची मी जाहीर माफी मागणार नाही.
मी त्यांना मागणी केलेली आहे. त्यांनी ज्या कुत्सितपणे हशा पिकवण्यासाठी हा मुद्दा उचललाय ज्याला काही बेस नाही, तर मी मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, महिला आयोग याच्यावर कठोर कारवाई करतील आणि योग्य ती गोष्ट घडवून आणतील.
पण ते भाजपचे भाजपचे नेते आहेत.
ताई, अ, ज्या पद्धतीने महिला आयोगाकडे आपण तक्रार दाखल केलेली आहे, आपण कायदेशीर पाऊल म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धस यांच्या विरोधात काही तक्रार दाखल करणार आहात का? ज्या पद्धतीने आता ते म्हणतायत की आम्ही माफी मागणार नाही म्हणून, तर आपण कायदेशीर पाऊल नेमकं काय उचलणार आहात?
महिला आयोगाकडे तक्रार दिलेली आहे. आज किंवा उद्या मुख्यमंत्री साहेबांची भेट मला मिळणार आहे, त्यांना समक्ष जाऊन मी पत्र देणार आहे. उपमुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटणार आहे, त्यांना देखील समक्ष जाऊन पत्र देणार आहे, निवेदन करणार आहे. आणि जर जर गोष्ट काही घडली नाही आणि ही देखील महिला म्हणून हलक्यात घेतली घेतली तर डेफिनेटली माझ्या वकिलांमार्फत मी योग्य ती कारवाई करेन.
पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार
आणि माझ्या एकटीच्या न्यायासाठी नाही, मी समस्त कला क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या वतीनं पाऊल उचलेन.
ताई, पण ते भाजपचे
या प्रकार या
स्टेशनमध्ये काही तक्रार करणार आहात का?
आमदार आहेत, तुम्हाला वाटतं कारवाई होईल?
सुरेश धस यांनी या पत्रकार परिषदेच्या नंतर असं म्हटलंय,
ते भाजपचे आमदार आहेत आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री कारवाई करतील असं वाटतं तुम्हाला?
आता तुम्हाला एक चान्स दिला ना, बाकीच्यांना पण चान्स.
ताई, या प्रकरणाची सुरुवात या प्रकरणाची सुरुवात तुम्ही उल्लेख देखील केला, करुणा मुंडे यांच्या व्हिडिओपासून झाली होती.
अ, सुरेश धस यांनी
तर तुम्ही सुरेश धस यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी करताय. करुणा मुंडे यांची तक्रार तुम्ही महिला आयोगाकडे केली आहे का किंवा करणार आहात का?
मी ऑलरेडी त्यांना देखील नोटीस पाठवली आहे, करुणाताईंना तेव्हाच पाठवली आहे आणि त्यानंतर त्यांनी काही वक्तव्य केलं नाही, त्या शांत बसल्या, त्यामुळे मी पुढे काही त्यांच्यावर कारवाई केली नाही.
ताई ताई मराठी चित्रपटसृष्टीत
या पत्रकार परिषदेनंतर सुरेश धस.
यांनी
तुमच्या मागे खंबीरपणे उभी आहे का?
डेफिनेटली आहे, डेफिनेटली आहे. मराठी चित्रपटसृष्टी, सगळे कलाकार खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत आणि मी सगळ्यांचं नेतृत्व करेन.
सुरेश धस यांनी ही पत्रकार परिषद आपली चालू आहे, त्यांच्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया अशी दिली की हे संतोष देशमुख प्रकरण दुसरीकडे नेण्यासाठी म्हणून तुम्ही ही पत्रकार परिषद घेताय की तुम्हाला?
मला हे सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना, हेच सांगण्यासाठी आज मी आली आहे की तुमच्या राजकीय हेतूसाठी तुम्ही कला क्षेत्रातल्या कलाकारांची नावं का जोडताय? कलाकारांचा आणि राजकारणाचा काही एक संबंध नाहीये. तुम्ही जर कालच्या त्या भाषणामध्ये आमचं नाव घेतलं नसतं तर आज मी तुमच्या समोर इथे नसते. मी आज माझ्या ज्योतिर्लिंग यात्राला असते. त्यांनी नाव घेतल्यामुळे आज मला इथे बसावं लागतंय. त्यांनी सुरू केली ही गोष्ट. त्यामुळे तुम्ही.